पाश्चात्य संस्कृतीमुळे आपल्या संस्कृतीवर अतिक्रमण सुरू आहे. अशावेळी आपली हजारो वर्षांची परंपरा असलेली संस्कृती टिकते किंवा नाही अशी भीती मनात आहे. पण वारकरी संप्रदाय आहे तोवर धर्मावर कोणतेही संकट येणार नाही. त्याचवेळी वारकरी संप्रदायाला आपण सर्वांनी मदत केली पाहिजे आणि संप्रदायाच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले पाहिजे, असे मत कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी मांडले. नेरळ येथे आयोजित बालसंस्कार शिबिर आणि अखंड हरिणाम सप्ताहामध्ये दीपोत्सव सोहळ्यात ते बोलत होते. या दीपोत्सव कार्यक्रमाचं प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष कैलास महाराज भोईर यांनी केले, तर मान्यवरांचे स्वागत पालखी सोहळ्याचे अध्यक्ष पंढरीनाथ तांबोळे, मधुकर बुवा कराळे, बळीराम कराळे, कल्पना हिलाल, सखाराम शिंगे, मनोहर हिलाल, मधुकर पाटील, मारुती दुर्गे यांनी केले. Karjat Live संतोष पेरणे, कर्जत.